तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा इतिहासाचं वाचन आपलं चालू आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं जे पुस्तक आहे शिवाजी कोण होता याचं आपलं वाचन चालू आहे. तर व्हिडिओला चालू करण्यापूर्वी एक गोष्ट मला तुम्हा सगळ्यांना बोलावीशी वाटते. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा हा इतिहास आहे आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे शिवाजी कोण होता. तर बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स आल्या, मेसेज आले की शिवाजी महाराजांचा, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करू नका. बऱ्याच जणांनी गलिच्छ भाषेतही मला मेसेज केले. तुमची श्रद्धा मला समजू शकते, पण जे मी पुस्तक वाचतोय कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं, त्या पुस्तकाचं नावच आहे शिवाजी कोण होता. माझ्या मनाचं असं मी काही बोलत नाही आहे किंवा वाचत नाही आहे. जे पुस्तकात लिहिलेलं आहे ते मी वाचतो आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे श्रद्धास्थान आहेत हे मी समजू शकतो. कृपया आपण बोललेलं मला वाईट नाही वाटलेलं, मी तुमची श्रद्धा समजू शकतो, पण मला जसं आहे तसं वाचावं लागतं आहे. काही पुस्तकप्रेमी असतील, काही रसिक प्रेक्षक असतील ज्यांची इच्छा होती शिवाजी कोण होता हे पुस्तक मी वाचावं, तर मी ते वाचन करतो आहे. मी कोणी राजकारणी नाही किंवा कुठला मोठा असा <clears throat> नेता वगैरे नाही की काय म्हणतात त्याला की काही वाद निर्माण होतील असे काही वागायला. तर कृपा करून फक्त मी एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत ही शिवाजी कोण होता कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या पुस्तकातली माहिती पोहोचवण्याचं मी एक माध्यम आहे असं समजा. <clears throat> आणि जर कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तरीही मनापासून मी माफी मागतो. पण पुस्तक आहे शिवाजी कोण होता, कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी त्याचं लेखन केलेलं आहे, ज्यांची काही <clears throat> नराधमांनी हत्या केली, असं हे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि खूप चांगली माहिती याच्यात आहे. खरा शिवाजी काय होता, <clears throat> पुस्तकातलं बोलतो मी की खरा शिवाजी काय होता, किंवा जे काही इतर पुस्तकांमध्ये किंवा इतर माध्यमांद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवले गेलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी मांडलेले शिवाजी महाराज, यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. हे खरे शिवाजी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर कृपा करून तुम्हाला विनंती आहे की मी फक्त एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत शिवाजी कोण होता या पुस्तकातील माहिती पोहोचवण्याचं.
जर तुम्हाला काही बोलायचं असेल, काही वादग्रस्त असं विधान तुम्हाला करायचं असेल तर कृपा करून ते करू नका, कारण की जर ते करायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्याशी हितगुज साधावा लागेल आणि ते सध्या या जगात नाही आहेत. खूप काय म्हणूयात, खूप दुःखाची गोष्ट आहे किंवा माहीत नाही याला कसं मी एक्सप्रेस करू, पण <clears throat> एक चांगली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर कृपा करून आपणही चांगल्या मनाने, चांगल्या श्रद्धेने ती ऐका, तर तुम्हाला ती चांगली वाटेल, एवढीच माझी विनंती रसिक प्रेक्षकांना. आणि व्हिडिओला आपल्या या भागाला चालू करण्यापूर्वी मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं हे पुस्तक आहे शिवाजी कोण होता. या पुस्तकाचं मी वाचन करत आहे. बरेच मुद्दे आपले वाचून झालेले आहेत. तर त्या मुद्द्यांचं थोडक्यात शिवाजी व मुसलमान, शिवाजी प्रताप व पृथ्वीराज इत्यादी काही मुस्लिम राज्यकर्त्यांची धार्मिक सहिष्णुता, शिवाजीचे मुस्लिम सरदार हे आपण आता वाचणार आहोत. मुसलमान राज्यकर्त्यांच्या पदरी हिंदू सरदार याचं वाचन आपण करणार आहोत. हिंदू सरदार, सॉरी, मागचे जर भाग तुम्ही ऐकले नसतील तर कृपा करून ते ऐका, म्हणजे तुम्हाला क्रमवारी त्याची कळेल. <clears throat> तर आजचा मुद्दा आहे मुसलमान राज्यकर्त्यांच्या पदरी हिंदू सरदार. ज्याप्रमाणे शिवाजीच्या पदरी मुसलमान सरदार व सैन्य होते, त्याचप्रमाणे मुसलमान राजांच्या शहेनशाहच्या पदरी मराठी व हिंदू सरदार अगणित होते. त्यांची यादी तर खूप मोठी आहे. खुद्द शिवाजी महाराजांचे वडील विजापूरच्या मुस्लिम आदिलशहाच्या पदरी मोठे सरदार होते. शहाजी महाराजांचे सासरे लखुजी जाधव निजामशाहीच्या महाराष्ट्रातील एक मनसबदार होते. जावळीचे मोरे, फलटणचे निंबाळकर, सावंतवाडीचे खेम सावंत, शृंगारपूरचे सूर्यराव शृंगारपुरे हे सर्वजण आदिलशहाचे मनसबदार होते. ज्याच्या सैन्य सामर्थ्यापुढे आणि डावपेचांपुढे शिवाजी महाराजांना हार पत्करावी लागली व नामुष्कीचा तह करून आग्र्यात जाऊन संभाजीसही कैद होऊन पडावे लागले. तो उत्तरेचा मातब्बर सरदार मिर्झा राजा जयसिंग तर अस्सल रजपूत हिंदू होता आणि मुस्लिम शहेनशहाच्या पदरी मानाची असेल पण चाकरीच करीत होता. मिर्झा राजा जयसिंह शिवाजीवर चाल करून आला तेव्हा त्याच्या सैन्यात अनेक हिंदू सरदार होते. जाट होते, मराठे होते, रजपूत होते. राजा रायसिंग सिसोदिया, सुजनसिंग बुंदेला, हरिभान गौर, उदयभान गौर, शेरसिंग राठोर, चतुर्भुज चव्हाण, मित्रसेन, इंद्रभान बुंदेला, बाजी चंद्रराव, गोविंदराव इत्यादी इत्यादी. कोंढाणा किल्ला हस्तगत करताना तानाजी मालुसरे वीरमरण पावला आणि कोंढाण्याचा सिंहगड झाला. त्या लढाईतील कोंढाण्याचा किल्लेदार उदयभानू हा एक हिंदू रजपूत होता आणि तो मुसलमान राजाचा किल्लेदार होता. अकबराच्या पदरी 500हून अधिक मनसब असणारे जेवढे सरदार होते त्यात हिंदू सरदारांचं प्रमाण 22.5% इतके होते. शहाजहानच्या राज्यात हे प्रमाण 22.4% होते. अगदी सर्व मुस्लिम राज्यकर्त्यात अगदी कडवा म्हणून तो समजला जातो. त्या औरंगजेबाच्या पदरी सुरुवातीला हिंदू मनसबदारांचे प्रमाण 21.6% होते. ते पुढे वाढले व 31.6% झाले. औरंगजेबानेच राजा जसवंत सिंग या हिंदू राजपूताला दक्षिणेचा सुभेदार नेमले होते. याच औरंगजेबाचा पहिला प्रधान रघुनाथ दास नावाचा होता. तोही हिंदू होता. तो स्वतः रजपूत असताना राजपूतांच्या विरुद्ध लढला. राणा प्रताप सिंगच्या सैन्याचा एक सेनापती हकीम खान नूर हा मुस्लिम होता. पानिपतच्या लढाईत पेशव्यांच्या तोफखान्यांचा प्रमुख इब्राहिम खान गारदी होता. इब्राहिम खान गारदी होता. जे हिंदू मुसलमान राजांच्या पदरी इमाने इतबारे चाकरी करीत होते आणि धन्याशी इमान राखून प्रसंगी हिंदूविरुद्ध सुद्धा लढत होते, त्यांना त्या काळी कुणी धर्मबुडवे किंवा धर्मद्वेष्टे किंवा मुस्लिम धार्जिने म्हणत नव्हते. धर्मनिष्ठेपेक्षा स्वामीनिष्ठेला जास्त मान्यता होती. प्राचीन व मध्ययुगीन भारतात धर्मामुळे व धर्मासाठी लढाया होत नव्हत्या. लढायांचे मुख्य कारण राज्य मिळवणे, राज्य बळकावणे वा टिकवणे हे होते. हे करायला उपयोगी ठरेल तेवढ्यापुरता धर्माचा वापर केला जाई हे खरे, परंतु ती मुख्य बाब नव्हती. अशी कितीतरी उदाहरणे सांगता येतील. मुसलमान विरुद्ध मुसलमान, हिंदू विरुद्ध हिंदू, हिंदू मुसलमान विरुद्ध हिंदू मुसलमान. हा पुढचा मुद्दा आहे की मुसलमान विरुद्ध मुसलमान, हिंदू विरुद्ध हिंदू, हिंदू मुसलमान विरुद्ध हिंदू मुसलमान.
शिवाजी महाराजांच्या पदरी मुस्लिम सरदार, चाकर व सैन्य होते व मुस्लिम राजांच्या पदरी हिंदू सरदार, चाकर व सैन्य होते. हे जसे खरे आहे तसेच त्या काळात कोण कोणाविरुद्ध लढला ह्याची पाहणी केली तर त्या लढाया केवळ हिंदू विरुद्ध मुसलमान अशाच झाल्या असे दिसत नाही. मुस्लिम धर्म मानणाऱ्या राजांमध्ये आपसात लढाया होत होत्या. इब्राहिम खान लोदी या मुसलमान दिल्लीपतीचा पराभव करूनच दुसरा मुसलमान बाबर दिल्लीपती झाला आणि त्यानेच मोगल राजवट स्थापन केली. हुमायून आणि शेरशाह हे दोघेही इस्लाम धर्म मानणारे होते, परंतु ते एकमेकांशी प्राणपणाने लढले. विजापूर व गोवळकोंड्याच्या शाह्या ह्या मुसलमान शाह्या होत्या. औरंगजेब या मुस्लिम धर्मीय शाह्यांविरुद्ध दीर्घकाळ लढला. धर्म महत्त्वाचा नव्हता तर राज्य महत्त्वाचे होते. धर्माला महत्त्व असेल तर दुय्यम होते. मुख्य गोष्ट राज्य होते. एका बाजूला राणा प्रताप आणि दुसऱ्या बाजूला अकबर अशी सुप्रसिद्ध लढाई हळदी घाटात झाली. राजस्थान, रजपूत आणि राणा प्रताप यांच्या दृष्टीने ही लढाई अतिमहत्त्वाची. पण हळदी घाटाच्या या लढाईस हिंदू मुसलमान यांच्यामधील लढाई असे म्हणता येईल काय? मुसलमान अकबराच्या सैन्याचे नेतृत्व रजपूत मानसिंगकडे होते. त्या सैन्यात 60,000 मोगल सैन्य तर 40,000 राजपूत सैनिक होते. राणा प्रतापच्या सैन्यात जसे 40,000 रजपूत सैनिक होते तसेच हकीम खान नूर यांच्या नेतृत्वाखाली पठाणांची एक मोठी तुकडी होती. तसेच ताज खान या पठाण राजाचे घोडदळही होते. त्याच्या तोफखान्याचा प्रमुखही एक मुसलमान सरदार होता. गुरु गोविंद सिंह देखील औरंगजेबाच्या काळात केंद्रीय मुस्लिम सत्तेविरुद्ध लढले. त्यांच्या सैन्यात देखील शिखांबरोबर हजारो मुसलमान होते. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसात सत्ता स्पर्धा झाली. त्यात त्यांनी बहादूर शहाला मदत केली. जाट, राजपूत, मराठा, शीख यांच्या उठावामागे धार्मिक आधार फार कमी. प्रामुख्याने ते केंद्रीय सत्तेचे जाचक धोरणांविरुद्ध उठाव होते. त्या काळात स्वामीनिष्ठेच्या कल्पनेमुळे धर्माचा विचार न करता सरदार, जहागीरदार व सैनिक आपल्या स्वामीची सेवा करीत असत. सरंजामी युगातल्या खड्या सैन्यामध्ये हिंदू राष्ट्रवादाची किंवा इस्लाम प्रसाराची भावना नसे. राजा जोवर पोटाला देतो तोवर इमाने इतबारे त्याची चाकरी करायची ही त्या काळची सर्वसामान्य नीती होती. देवळांची लूट, मोडतोड इत्यादी. मुसलमान राजे हे क्रूर होते. त्यांनी देवळे पाडले, देवळे भ्रष्ट केली, धर्म बुडवला. म्हणून धर्म मुसलमान हिंदू विरुद्ध व हिंदू धर्मविरुद्ध असतातच व आहेतच. आणि ज्या अर्थी ते हिंदू विरुद्ध आहेत त्या अर्थी हिंदूंनी त्यांच्या विरुद्ध असले पाहिजे असा हिंदू संघटनाचा युक्तिवाद असतो व आहे.
धर्मावर आधारून हिंदूंना संघटित करणाऱ्या संघटनांचा जसा हा युक्तिवाद असतो, तसाच मुस्लिम धर्मावर आधारलेल्या मुस्लिम संघटनांचा हा तसाच पण वेगळा युक्तिवाद असतो. मुस्लिम संघटनांचे त्यांच्या अनुयायांना प्रतिपादन असते की हिंदू धर्म म्हणजे काफरांचा धर्म. आपल्या पूर्वजांनी तो बुडवण्यासाठी प्रयत्न केले, ते बरोबरच केले, जमले तर आपणही तसेच करावे, निदान हिंदू विरुद्ध आपण असावे, असा हा त्यांचा प्रचार असतो व आहे. आपण राज्यकर्ते, परंतु राज्यकर्ते म्हणून आपले महत्त्व उरले नाही, ही खंत आणि त्यातून संघटित होण्याचा त्यांचा हा प्रयत्न. आक्रमक मुस्लिम सैन्याने सत्ता काबीज करताना, राज्यविस्तार करताना हिंदूंचे देवळे फोडले व लुटली हे सत्य आहे, परंतु ते पूर्ण सत्य नाही, अर्धसत्य आहे. अरब, तुर्क, अफगाण इत्यादी आक्रमकांच्या टोळीवजा सैन्यांना नियमित पगार दिला जात नसे. त्यांनी लूट करावी आणि लुटीतल्या हिश्श्यातून त्यांनी पगार घ्यावा अशी रीत असे. हिंदूंच्या मंदिरात खूप संपत्ती असे. आक्रमक सैन्य ही संपत्ती लुटत असे. लुटताना देवळे पाडीत व संपत्ती वाटू घेत. दर्या कपारीत आणि डोंगरमाथ्यावरच्या ज्या देवळात संपत्ती नसे पण देव असत, अशा देवळांच्या वाटेला हे आक्रमक सैन्य जात नसे. कारण काय? संपत्ती लुटणे हा मुख्य हेतू, देवळे पाडणे हा मुख्य हेतू नसे. लुटींची संपत्ती मुख्य, धर्म दुय्यम. मुख्य हेतू साध्य करायला आवश्यक म्हणून देवळे पाडत. याच लुटीतला मोठा हिस्सा राजाकडे जाई. राजाच्या उत्पन्नाचे ते एक साधन असे. देवळासभोवतालच्या लोकांना नाउमेद करणे, यांची लढण्याची उर्मी मोडून त्यांच्यात भय निर्माण करणे हा सुद्धा एक हेतू असे. लोक धर्मश्रद्ध व देवभोळे असत. ज्याने देव लुटला तो आपणास नक्कीच लुटेल असे भय तयार होई. एवढे जागृत दैवत, परंतु ते त्यांचे काही करू शकले नाही. मग आपण माणसे काय करणार, अशी नाउमेद पसरे. मुलूक जिंकायला सोपे जाई. त्या काळातील देवळे केवळ धर्मकेंद्र नव्हती, तर संपत्तीची केंद्रे होती, मानाची केंद्रे होती आणि सत्तेचीही केंद्रे होती. देवळे लुटण्याचा आणखी एक फायदा होई. आम्ही काफरांची देवळे फोडतो, त्यांचा धर्म बुडवतो असे सांगून आपल्या लुटीला मुलामा चढवता येईल. धर्मांध मुल्ला मौलवींचा आणि त्यांच्यामार्फत एकूण मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळवायला सोपे जाईल. स्वतःची दुष्कृत्ये लपवायला धर्माचा उपयोग करून घेतला जाईल. पुढचा मुद्दा आहे, अगोदर लुटले मग इनाम दिले. काय मुद्दा? अगोदर लुटले मग इनाम दिले. हा जो मुद्दा किंवा हा जो टॉपिक आहे आपण तो पुढच्या भागात पाहूया. आता इथेच थांबूया, पुढच्या भागात नक्की भेटू. आकाशवाणी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.